चिरफळ्या उडाल्या तरी गनिमाला या खिंडीतून पार जाऊ देणार नाही.
किती काळ बाजी, किती काळ निभाव लागणार?
राजे, तलवार किती काळ चालते याहून ती कोणावर चालते आणि कोणासाठी हे जास्त महत्वाचं. इतिहासही याच गोष्टींची साक्ष देतो. आम्ही रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आणि उरातल्या शेवटच्या श्वासापर्यंत झुंज देऊ. आपण जलद गतीने निघावं. निघा राजे, निघा.
बाजी, बाजी, बांदल, आम्ही आपल्या साऱ्यांची विशाळगडी वाट पाहतो आहोत. आम्ही गडावर पोहोचताच इशारतीच्या तोफा वाजवू. त्या ऐकता क्षणी तुमच्या समशिरी म्यान करून विशाळगडाकडे निघून या. येतो आम्ही. जय भवानी.
गड्यांनो, आई विंझाईची आण आहे आपल्याला. त्या गनिमाला आपला राजा हवाय. तुमच्या तलवारीची सारी हौस फेडून घ्या. बिजलीच्या गतीने हत्यार चालवा, पण एकही गनिम या खिंडीतून पार जाता कामा नये. घ्या तुळजा भवानीचं नाव. तो बघा, गनिम आलाच. हर हर.
बाजी, बाजी, आओ बाजी, माग या, माग या बाजी.
नाही नाही, मी लढणार. राजे गडावर पोहोचल्याच्या तोफा अजून झाल्या नाही. राजांना शब्द दिला या बाजीने. तोफा ऐकत नाही तोवर मृत्यूला पण भीक घालणार नाही. स्वराज्य हसेल आमच्यावर. मी लढणार.
बाजी, बाजी, राज पोचलं, राज पोचलं बाजी, राज पोचलं.
आई विंझाई, आमच्या शब्दाची लाज राखलीस. तुम्ही सगळे निघा, विशाळ गडाच्या रोखाने निघा.
बाजी, आपण
राजे पोहोचले. आता आमची वेळ झाली. आता आमचा राजांना इथूनच शेवटचा मुजरा. स्वराज्याच्या गडकोटांनो, सह्याद्रीच्या पर्वतरांगांनो, आजवर जमेल तशी तुमची सेवा केली. गोड मानून घ्या राजे, तुम्ही सुखरूप पोहोचलात, आम्ही धन्य झालो. स्वर्गलोकी आम्हाला विचारलं जाईल की पुढचा जन्म कुठे हवा, तेव्हा बिनदिक्कत राजगडाच्या सदरेकडे बोट दाखवून आम्ही सांगू, त्या राजेश्वराच्या पायाची चाकरी करण्यासाठी आम्हाला महाराष्ट्रात जन्माला घाल. तो राजेश्वरच आमचा देव आणि त्याच्या पायाशीच आमचा स्वर्ग. मुजरा राजे, या बाजीचा अखेरचा मुजरा.